आज बाई चॉकलेट दिलं र.
हा पप्पा म्हण मग, पप्पा पप्पा म्हण.
पप्पा आजूबाई मला पण दे चॉकलेट.
हा आता कसं वाटलं बरं? हा पप्पा म्हण, पप्पा पप्पा म्हण.
पप्पा आजूबाई मला बी देणार रे एक चॉकलेट.
हा कसं हा पप्पा म्हण एकदा, पप्पा म्हण.
पप्पा पप्पा
हा नीट म्हण, नीट. हा आता कसं वाटलं? अजून दोन दोन चॉकलेट देतो. चला पप्पा म्हणा मग अजून एकदा. चला पप्पा म्हणा, लय भारी वाटायले. पप्पा म्हणा, पप्पा म्हणा. धरा अजून एक एक धरा, चला धरा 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 एक एक.
पप्पा पप्पा पप्पा.
हा चॉकलेट खायलास ना? हा, चल पप्पा म्हण, पप्पा. हा, धरा अजून एक. हा, पप्पा म्हण, पप्पा म्हण एकदा, पप्पा म्हण.
अगं याच खालून वरून काटाडा घालून भाजून टाक गे माय औंधाच्या वर्षी, नाहीतर लग्नाच्या घोळ्या घोळ्यामध्ये ह्याचाच घोळ गळून पडायचा.
बाई किती नवल वाटायला ह्याला पप्पा म्हणून घ्यायचं. खुशाल लेकरायला चॉकलेट वाटायला लागले पप्पा म्हणून घ्यायला.
थांब या कडू मेल्याचं लईच पप्पा उतात चालले होय, जरा ह्याचा आज टीचरच चालते.
हा धरा, चला कसं वाटायले, धरा लवकर.
का रे तुला लय चॉकलेट खाऊ वाटायला लय चॉकलेट खाऊ वाटेल का? या बरं इकडं बघ तुमचं असं कसं टीचरच चालते. का रे तू लय चॉकलेट वाटू वाटायला लागल्यास का? हा लय असं लग्नाला उतावळी की बावळी झालास का? खुशाल माय लेकरायला चॉकलेट वाटून पप्पा पप्पा म्हणून घ्यायला लागलं या. कुठं रे तुझं असं उतात चाललंय दूध?
माझं मग लग्न करून दे ना, माझं वय निघून चाललंय. हा एक तर पोरगी बघत नाहीस काय नाहीस इथं, मग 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 असं करावं लागलंय मला. हा
अरे तुझं हे काळ जर तोंड बघून अरे तुला कुणी पोरगी देईन का बाबा? हे वाळलं चिळ तुझा हातपाय, काय ते तोंड आणि काय ते केस वाढविले तर काय त्या झिपऱ्या तर करून ठेवल्यात गे माय.
मोठी आहे, माझ्या केसावर जाऊ नको बघ. ही माझी हेअरस्टाईल आहे. माझ्या वयाच्या पोराचे लग्न झाले, त्यांना दोन दोन लेकरं, मला एक पण पोरग नाही. <laughs> मी हरभऱ्याच्या झाडाला फाशी घेत असतोय बघ. मला लग्न करून दे लवकर.
काय उचल्याच्या मावस भावाने रडायला लागलास बाबा. अरे पोरं पळू पळू चालले लग्न नग करायचं म्हणून, आणि तू इथं रडत बसलास मेन गुन्ह्यावानी माय.
माझ्या सोबतच्या पोरायच्या पोरं जेव्हा त्यांना पप्पा म्हणते तेव्हा लय जीव जळतोय ग. पायाच्या नखापासून तर डो डोक्याच्या केसापर्यंत जीव जळतोय ग. मा लग्न करून ती नाही तर मी या काकाला खलासच करीत असतोय बघ, खलासच करून टाकीत असतोय डायरेक्ट.
थांब येऊ दे त्या संख्याला. एका ठिकाणचं स्थळ आलं होतं, आज आज जाऊन तुझं कोंबडी हरपळल्यावानी हरपळून करते.
एवढा कसं तर लग्नाला उतावळा की बाळा झालास रे. तुला शिक्षण नका काय नका, घरातलं काम नका, धंदा नका, पोरीच पाहिजे म्हणायला लागलास तू. कसले काम नका, धंदा नका, काय नका वाटायला लागलंय, नुसतं येड्यावनी फिरायला लागलाय. ह्याला बायकोच पाहिजे म्हणायला लागलाय. ह्याला अशी बायको भेटावी ह्याच्या उरावर बसून त्याला हाणणारी.
बायकोचा परम प्यारा सरे चढी घाण करतो या खाऊन हरभरा.
बर बर ठीक आहे, जावं म्हणतोय, काय करावं बाईली
ह्याला घ्या बरं लवकर बोलून.
आला गे माही धोत्रिया, कशावर काय घालावं ती सुद्धा ह्याला अक्कल नाही, कशावर काय घालून चलतो या.
घरी तरी.
नेहरूवर टायर गुंडाळून हिंडायला लागलाय अख्ख्या गावामध्ये. अरे बघ की तुझं पोरग कसं उतावळी की बावळी झालं या, हळजून बसला दोन तीन लेकर. अरे या गाबरा गुबराचं काय लग्नाचं बघावं, एवढं करून टाकलं मला त्यानं, काय करावं ते कळना गेलं.
अहो मला उपताप देऊन सोडलाय ना, काय ती पोरीचं स्थळ आलेलं आताच्या आता ते उरकून टाका बरं. अव ती पोरगा नाही राहिला, जनावर झालंय जनावर. त्याचा काय आहे ते आजच्या आज सोक्ष मोक्ष लावा बघा, नाही तर घरातला एखादा माणूस गिळल ती.
ह्याच्या आईचं वाड गाणं हाणलं ह्याच्या घे माझं तिकडं धोतर, ह्याचा आजची आज बडवितो मोतर. लय माजून गेलं हे का तोंड.
बाबा थांबा थांबा थांबा, माझं लग्न करायला मला लय मला मोहच आवरा नाही बाबू. आई तर मोठी आई तर काय भारी बाबू. मी तुम्हाला मारणार होतो, जीव मारणार होतो, पण आता नाही सर. का बाबा मला जीव जरी मारला तरी काय मला हरकत नाही. माझं आज लग्नच करून द्या, पण काय बी करा आज माझं लग्नच करून द्या.
माझी लुंगी कुठं फेडायला?
अहो, पण लग्न अहो किती मला जीव बी मारा, किती जीव मारा, जीव मारू टाका.
अरे बाबा अरे वय कर की, एवढा मोठा घोडा वाट्या झालाय तरी अजून ह्याला धोतर घालता येईना गेलं या.
बांध पटकन.
उरका उरका बरं लवकर.
हा झालं.
तू फोन लाव की त्या पाहुण्याला म्हणा यायला म्हणून आमच्या ह्या गाबराला पोरगी बघायला. सापडते का नाही?
भेटला माय धरा. तुम्हाला पोरगी बघायची का तुमच्या लेकाला पोरगी बघायची, मला ह्याच कळना झालंय. काय ती मोबाईल हातामध्ये, गॉगल चष्मा डोक्याला,
डोक्याला नसते, डोळ्याला असते गॉगल.
तीच डोळ्याला मला बोलाय सुद्धा यायना झालं तुमच्या असं बघून.
मग तुला कवा आलंय बोलायला? ते आता येणार आहे.
बरं चला, दरवाजा कोणी आता पण बोलवायचंय का?
चला माय चला.
त्या गाबराला जरा नीट करा, थोबाड फिबाड धुवा जरा खसखस साबण लावून दोन तीन वेळा.
कशाला कोण बोलवायचं, इटाला घासा. चला
इकडं बी कसं पाहिजे झाली पुन्हा ठाऊक काळ्या बोच्याचं.
चला चला चला.
ए गाबरा, अरे तू का डोक्यावर बिकर का पडलास काय?
बाबा मी मेंदू मध्ये रक्त उतरून गेलोय, तिथे गेल्यावर पोरगी बघताना माझं डोकं चांगलं चाललं पाहिजे म्हणून, कळलं का?
अरे सरळ होय की राय.
हा
अरे उठ ना बाबा उठ.
कसं आहे डोकं आपलं, हा तेज एकदम, कळलं का? हा
यारवाळीच माणूस मारित हे माही पोरग.
तरी ह्यांना म्हणलं होतं इतके लेकर नग.
चल चल चल, पोरगी बघायची तुला, नीट चल माणसा म्हणे.
आता पोरगीच बघायची.
बाबा माग हाय का घरामध्ये कुणी आला काय आम्ही पोरगी बघायला? हाय कुणी घरामध्ये?
घरी दारी कालवा करू नका.
माय गई माय गे यार.
अहो बसा की शांत, चला की लोकांच्या दारात आला.
हाय का घरात कुणी?
हो हाय की, या या या, आले बाया पाहुणे गय, बरं झालं, या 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 या, बसा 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 अहो हिथं नाही बा माय, घरामध्ये चला की, हिथं असतंय का?
बसा. हा तुम्हीच म्हणलं का आता बसा बसा इथं.
बसा म्हणलं म्हण, हिथं नसतेच बसत सोयरे हो, घरात बसावं लागतंय, चला.
बरं सर, आम्ही लय माणुसकीचे माणसं होतो म्हणून म्हणलं बसा म्हणलं की बसतो आम्ही चुटकून.
नाही ना,
बसाव का?
बसा बसा सोफ्यावर बसा की.
तुम्ही तर काय तिकडे हेंद्रेवानी बघायला म्हणून म्हणलं आम्ही बसाव का?
आता कसं बाया काय पाहुणे बी बोलतात माय, उताराच्या बाहेर आलेत माय पाहुणे तर आम्हाला, माणुसकीच्या बाहेरचे, त्यांना माणुसकीच नाही, त्याला उताराच्या बाहेरच माणूस म्हणते.
उताराच्या बाहेरचे म्हणजे चला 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 जाऊ दे.
चला बाबा.
हा माय बसा आता, बसा, गेला तुमचा तोंडातून सवाल. पण असं तरी कुठं आमच्यातच म्हणला ते म्हणला, इथून पुढे कुठं म्हणू तरी नका,
बरं घ्या त्या लेकराला आमच्या तेवढं.
हे आमचं लेकरू बघा चॉकलेट
नाही तर पाट लाल करून घेताल कुठं सोयऱ्याच्या घरी एखाद्या.
बरं घ्या पाणी पिणी काय चहा बी सांगा पटकुनी.
चहा पाणी आण माय.
मयो किती खुश झालाय उतावे की बावी.
हो माय
बाबा ह्या का कोपरापासून तुमच्या पाया पडतो, तुम्हा माझं लग्न होऊ द्यायचं का नाही? हा काय बी व्हायचं बोलू नका ना. हो का असं पाया पडू का इथून कोपऱ्यापासून?
तू लग्नच व्हायचे रे म्हणून आलो रे मी इथपर्यंत. ते मोखारवाणी बोलू नको.
हा मग काय बी व्हायचं नका की बोलू, ते पाहुणे देतील की हाकलून आपल्याला.
बस त्यांना आवाज जाईल का बस.
बसा नाही दोघ जण बी तुम्ही घरी ती दारी तुमचं रामायण.
चहा पाणी येतो का नाही कुणा ठाऊक आहे? हो
बस की शांत, लोकांच्या दारात आपण.
मावशी, पुरीला चहा पाणी घेऊन यायला लावायची तुमची काय गरज होती बरं?
बरं घ्या. हो का पोरगी नटाफाटा करायला लागली की येणारच आहे. असं कसं माय तुम्ही तळ हातातच पाणी घेऊन आल्यावर आला. अहो नटाफाटा करायला लागली या, तवर आणलाय पाणी बिनी आणलंय, तवर प्यावं करावं. हा आता निवडच माय नवरी हो का बावरी हो, गुडघ्याला बांधू का कपाळाला बांधू, असं नसतंय बाबा सोयीर पण.
सासूबाई सासूबाई राहू द्या, एक तास काय दीड तास लागू द्या की, तेवढं आमचं नाश्ता पाणी बघा काय ते.
माय तुम्हाला मावशी गपच बसा म्हणते बघा, तुमच्या पाया पडते मी.
बस डंगरी इथं तिथं कशी इज्जत घालवलेली आहेस
पाया पडू नका काय माय माझ्या.
आव बसा की शांत जरा, घरी ती दारी रामाय असं.
माझी. हा काय पाया पडायची गरज आहे?
ए माय
जावा मावशी चहाचं बघा आणि पूरला पाठवून द्या पटकुनी. माणूस लांबून आलेला असते पोरगी सुरगी बघायला.
बर बर,
एक तर पोरगा आमचं इथं उतावळी का बावळी झाले आणि तुम्ही कुशाला आम्हाला बोटावर खेळवायला लागला.
आव शांत बसा की तुम्ही.
अहो येणारच आहे की माय, तरी असले कसले पाहुणे तरी कुठले आढरानातले आल्यावानी आलाव आमच्या घरला.
अरे घाबरा ना, नाश्त्याला काय सांगितलंस तू? ऐ नाश्त्याला काय करायला लावायचं? काय लावायचं का नाश्त्याला?
पोहे चहा चहा पोहे बिस्किट आणा.
बसा जा की जरा शांत.
नाश्त्याला काय करू आपण? उपीट, शिरा उपीट करायला लावू, शिरा उपीट.
पाहुण्या हो बसून घ्या आता खाली. आता येते पोरगी चहा ही घेऊन, तवर नाश्त्या पाण्याचं ही उरकत आहे लगेच.
बरं बरं बरं, ए घ्या ना बसून घ्या.
बसा बसा खाली बसा.
बसा. हे इकडे अशी पटांगणात आईला जरा कुठं इथं बसू काय, इथं बसू काय की बाबा
सरक तिकडं, सरक तिकडं.
ते ताटून आला अवघड लांबून.
अरे माझा मोबाईल दे की बाबा. ते- ते- ते दाखव.
बाया पोरग चाललं तिकडे लागल बर का ते डोसक्याला, पोरला लागल बर का ते काउंटर तिकडे गेलं माय पोरग तरा तरा पोरग बिल दिसायला लागलं माय बारा पाण्यानं धुतलेलं.
ए यार तिकडं
अहो मावशी तुमच्या काय जिभेला काय आळावळा आहे का नाही?
हिला हिला हिला
काय बोलता तुम्ही माझ्या पोरा? तुम्हाला काय कळतंय का नाही काही?
तिथं जाऊन बस.
आता बोलला ते बोलला, पुढच्या वेळेस बोलला तर जीभ अशी हसळून काढील.
अरे बाबा गो बस की, अरे ती बघ की तुझा बाप्पा बोलायला लागला.
बाबा
ए पडशील की गाबडा.
कतरिया
आई सांग की ग.
बघा.
अगं बाय, मी काय करू शकत?
कालवा कालवा करू नका, आता पोरगी यायची.
हे बघ तुला आता सांगायला लागले.
ए पोरा
हॅलो नाही हे काय आयफोनवरच फोन लावला हे काय? हो हा हॅलो
थांब थांब दिसायला त्यांना आयफोन आहे तुझ्याकडे म्हणून शांत
हा शांत बसायचं असते जरा.
दिसायला लागलाय
सोड ही, सोड, ठेवू इथं जरा.
आयफोन आहे होती आयफोन.
कसला मोबाईल माय आपण कसला म्हणला हो मोबाईल
अहो ऍपल ऍपल आहे ती ऍपल
काय बरं असू द्या बाय, कसला असेल ते असेल, आम्हाला काय कळत नाही ना काय नाही.
ऍपल. अहो ऍपल म्हणजे लय मोठ्या लय मोठ्या पैशाचा फोन असतो, लय मोठ्या.
बरं बरं असू द्या बाया, कसला बी असू द्या, आम्हाला काय कळतं या अडाण्या माणसाला काय बघा वेळ लागली की पोरगी.
मग कवर असतंय
अहो ते बी काय भाजीपाला हाय का काय? अहो येईल असं डोकाव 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 बघितलं ना कसं व्हायचं माय. पाहुणे एक मायला दिसायला लागले तर वजनाचे कोंबडी नाचती भजनात म्हणल्यावर झालं आम्हाला हे.
कतरी या
बाबा तुम्हाला मस्त कतरी
चांगलं बाय बाप पोराला मारितोयच बाय.
कतरी या कतरी ह्याला काय म्हणायचं इकडे?
हा कसली असते आता ती कत्री?
ही कतरी या
अहो बाबा कत्री कत्री म्हणून त्या पोराच्या डोसक्यातला मेंदू बी हलायचा सारा.
नाही हलत ही कतरी.
हा तर काय होईल तर
ही कतरी कशाला म्हणते मग? मस्त कतरी हो का? ही झाली ही झाली कतरी.
चांगलं हाय बाया कत्री कत्री.
हा आता तुम्हाला दाखवतो अजून एक मस्तक कतरी कशी असते ती.
हा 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 बयो
हो का? ही मस्तक आणि कतरी. हो का? ही मस्तक कतरी.
हा
हा
काय ते पोरग पागल बिगल व्हायचं बाया, त्या मेंदू बिघडला तर कसं लग्न तरी करावं त्याच.
नाही नाही पागल होत नाही. तुम्हाला दाखवतो ना मस्तक कतरी लागते का नाही लागते मला कळलं थोड्या वेळानं.
बघ बा
पोरगी येऊ द्या.
हा चांगलं आहे.
आता जाई पुरीला हाणता को काय?
पोरी फिरीला हाताला बाय आमच्या
ही आकाळ कतरी, आकाळ इथं आहे आकाळ.
त्या पोराचा जीव जाईल बाया निघून.
अरे काढ ती तोंडातलं काढ ती फेक.
ही बाई चहा घेऊन
पाहिली पोरगी भेट चांगली, जरा चरपटा दिसायला लागली तुमची.
काय करावं आता दोन दोन पाहुण्याच्या कपा पेत का काय चहा ते?
अहो नाही बाबाला द्या.
बर बर तसं होय, मला वाटलं नवरदेवच पेत का काय दोन दोन कप.
इथं मी काय गोष्ट दोन दोन कप्प घेत असते.
बाबा पोरगी बसून हसा लागली, ती काय नादर वाटा लागली.
मला बी तसंच वाटायला लागली.
काय म्हणाय गेला
काय नाही
कुठं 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 काय म्हणा लागला?
लेबर वाटा लागली.
काय?
ही बरं वाटायला लागली.
कालवा करू नको, मला बी तसंच वाटायला लागले. कालवा करू नको फक्त तू.
बस खरं बाबा, आता चहा प्यायचा कवरच्यानं झालं, फुरके हानू हानू चहा प्यायला लागला. बघा आता पोरगी बघा, सांगा आम्हाला का हाय काय नाही, कसली वाटती कसली नाही, चांगली वाटती का नाका डोळ्यानं नीटास हाय नाही, कळू द्या आम्हाला काय हाय तुमच्या पोटातलं ते.
अहो माय मावशी जरा पाहुणे पिया लागली चहा, जरा पिऊ दे की. बघतालच की पोरगी पोरगी काय आम्हाला इथं ठेवूनच नाही जायची का? तुमच्या गावाला अशीच परंपरा आहे का? जाऊन मला तुमच्या शेजारनी पाजारणीला विचारू द्या बरं. चला.
अहो राहू द्या बाय, उगा म्हणलं होतं तुम्ही लय लय वाढू लावायला हवं चहाला, म्हणून म्हणलं बाया तसं. तुम्हाला राग आला हो पाहुणे बाई.
बरं
आता काय करू माय, बघा हे असं चहा माय आम्ही कुठं नाही माय बघितला. हे बघा ही पोरगी हाय असली हाय बघायचं आणि काय हाय काय नाही आम्हाला सांगायचं. हाय ती पोरगी हाय बघा, नारळ आणि पोरगी. आमच्या जवळ हुंडा पाणी म्हणलं की पाहुण्याचं तोंडच खेटरनं हाणायचं, असली आमच्याकडे प- पद्धत आहे. बघा मग तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही.
बार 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 बार. ए घाबरा, तुला पोरगी पास आहे का रे?
आणि मग मला बघता क्षणात तर पोरगी आवडली, त्याच्यात काय वाद नाही बाबा.
या
फक्त तुम्ही काय गोळ घालू नका मला.
बार ठीक आहे.
झालं.
हो का, आम्हाला पोरगी तुमची पास आहे.
हा बर हो मग क्लिअर आम्ही बी तुम्हाला सांगितलंय पोरगी नारळ.
हा क्लिअर पास आहे आम्हाला.
बरं ते जाऊ दे बाई, आम्हाला पोरगी पटली, तुम्हाला पोरग कसं वाटलं हे सांगा आम्हाला.
तिथं काय बघायचंय, किती बी चांगलं वाटायला लागलंय, केस बिस नादर वाटायला लागले तर जिम बिम कुठं लावली का काय जात आहे पोरग, लय मोठे मोठे हात पाय आणि हिंदी दिसायला लागले त्याचे.
माय मावशी तुम्ही काय माझ्या नाकाची टिंगल पिंगल उडवायला लागला का काय हो? अहो माय मावशी चार पाच दिवस कोल्हापूरला होता माय माझा नातू.
हा चांगलं चार आठ दिवस ठेवलं होतं मी कोल्हापूरला, चांगलं चार आठ दिवस. हा
लय भारी आहे.
म्हणून झाले दंड बिंड मोठे मोठे.
नाही हाय काहीच केली नाही मी बी. मला राहू दे, मला चार आठ दिवस याला ठेवायचेच म्हणलं, माझं स्वप्नच होतं त्याला चार आठ दिवस म्हणलं कोल्हापूरला ठेवायचं म्हणजे ठेवायचेच म्हणलं.
हा बरं बरं लय नादर स्वप्न होतं हो तुमचं इवय दादा.
हो मग मायच्यान कुठं सांगत नाही.
हो हो खरंच की कोथिंबीरीच्या सडावाने हात पाय ही त्याच्यासाठी झाले काय की बघा
हा
मग
मग
जिमन
नादर आहे.
लिकरू कसलं आहे माझा वाघ
चांगलं आहे.
कत्रिया.
बरं आहे का सगळं चांगलं आहे. आता आम्हाला बी पोरग आवडलं, या पोरग काय काय करतंय काय काय नाही, मग आम्हाला बी करून जावावं सावरावं. आम्हाला तरी कसं कळल, कसं क दिसल आम्हाला तरी काय केलेलं नाही केलेलं.
बार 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 ठीक आहे. ए हे कत्रिया दाखव करून
हो का सासूबाई, उग तुम्ही थोडा दम काढा, मी सगळं सांगतो. हो का, ही कत्री, ही मस्त कत्री आणि ही आकाळ कत्री.
बघा, एवढं सगळं त्याला क्लिअर जमत आहे बघा.
हो बरंच येतंय की
अजून तर लय येतय. मस्त कपडे घालून हिंडता येतय, चांगलं चालता येतय, मस्त खाऊन पिऊन टर झोपता येतय.
इतकं खेळ मांडते बघा मग पोरग.
लेक एक पटन बापच दिसायला माय दुपट तिपट.
कत्री
आणि ते बघा ती अजून काय कचरे म्हणा.
आता कशी मजा आली. बरं आता सगळं खरं झालं, तुम्हाला गाबराचं सगळं आवडलंय.
हम्म. होय
हा आता तुमच्या कार्टीचं आम्हाला सगळं बघावं लागेल ना, तिला बी काय काय येतंय काय काय नाही.
बघा की ही तू बी करून जा माय, काय काय येतंय तुला काय काय नाही त्याला बघू दे.
ओ अंटावा मामा, ओ अंटावा मामा, टिटू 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 टिटू. Oh baby doll mashalady, oh baby doll mashalady, oh baby doll mashalady, oh baby doll mashalady.
Dance dance light हाणती वा पोरगी.
हा बघा हो का आमच्या.
एखादं गाणं म्हणून दाखव बाय पलीकडे होऊन जरा कोपऱ्याला तिकडं. हा अंगावर येशील पडशील गाप दिशाने आमच्या.
नाही नाही नाही.
हम्म.
दिलबर दिलबर ओ दिलबर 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 दिलबर
का ग का ग
हा
ओ दिलबर दिलबर होश खबर है एक इशारा सर है दिलबर दिलबर ओ दिलबर दिलबर.
या लय आईट जमायले की.
झालं.
आणि आता पुरीला पोगरा आमचा पसंत आहे का नाही विचारावं लागेल ना.
पोगरा
अहो ती जीभ जरा थोडीशी माझी लुसलुस करते.
होय.
हा पोरगा पोरगा
हा तसं म्हणा की.
आहे का बाई तुला पोरगा पोगरा पसंत आहे का?
अगं माय त्या पोराचं मस्तक जात आहे माय. कवा पाहुणे जातील ती जाऊ बाय आमच्यातून हे.
हा बक्का लय तुमच्या माग मी नाटक बघितले तर कळलं का तुम्हाला? काय वाटलं हिला काय कळत नाही का? तुमचा असला काळा जर पोरगा माझ्या गळ्यामध्ये टाकाय लागला का? उठा नाही तर इथून. तुम तुमची जीभ आहे का कुऱ्हाडे कस कसाच कापीन. त्याच्या हातामध्ये तसं घड्याळ आहे का, अंगठी आहे का? तुमच्या मुलाला शिपेनं खर्दीन म्हणलं तर अंगाला मांस आहे का हो? टाकला लगेच माझ्या गळ्यामध्ये टाकायला निघत होता. उठा नाही तर कुऱ्हाड तुमची आहे का जीभ कुऱ्हाडीच कापीन.
बाबू पळा रे आता रान धरून इथं.
मैं झुकेगा नहीं साला.
बाबा पळा इथून.
बायडे तू जरा काय कर, जरा शांतीला धर. ते इकडे ही इकडे शपारशंत इकडे शपारशंत इकडे ती शपारशंत एवढं तरी खाऊन घ्या. मावशी इळा घ्या तेवढा.
आता माय कुठं हुडकू आता घरामध्ये?
ए गाबरा इळा घे ना डॉक्टर नाकाच्या तुला जाय होती गाबरू
नातू आहे माय माझा.
ना
कुणाचं बी असं ना तुमची
तुम्हाला काय करायचंय? खायशी मतलब करायचा.
गाबा
लागले बाबा इळा फिळा अंतर बाहेर राशीला.
नाही नाही जमा की जरा थोडं एकाच एकाच मिनिटात तुम्हाला खेळ दाखवतो सगळं.
कसले सोयरे बी असले आले तर कुड्या काळा दुकळातले कुणाला ठावा आहे माय.
घ्या भागून जी आहे ती बाबा चुटू चुटू.
द्या चल
बघा
काय हो? काय झालं?
हम्म
कसं नवल नाऱ्याचं मुहतूर केऱ्याचं माय.
फ्रीज मध्ये ठेवलं नका तुम्ही फ्रीज मध्ये मस्त गार नाद लागायला ना, गार वाटायला.
हो आता काय झालं ना गार लागायला.
खाल्लं का आता?
हो खाल्लं की.
मग आता जावा लागा लक्षाला रस्त्याला. उठा उठा नाही तर इथून तुमच्या युवा तुमच्या डोक्यामध्ये घालीन.
अरे बाबू.
नॅशनल नहीं इंटरनॅशनल हूं मैं.
अगं राहू दे माहिती होती नॅशनलचं. इथं माझं लेकरू राहिलं ह्या माणसाच्या गडबडीमध्ये.
माय माय पिशवी राहिली इथं गडबडीत.